ठाण्यामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होतीये. या बैठकीला गणेश नाईक कुटुंबानं पाठ फिरवली आहे. ठाण्यातले महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी युतीमधील नेते आणि कार्यकर्ते टिपटॉप हॉटेल या ठिकाणी दाखल झाले. या मेळाव्याला भाजपचे आमदार मंदा म्हात्रे, संजय केळकर, सेनेचे आमदार प्रताप सरनाईक व्यासपीठावर दाखल झालेले आहेत. पण भाजप नेते गणेश नाईक तसंच त्यांच्या कुटुंबातलं कुणीही या ठिकाणी आलेलं नाहीये. तर आपण पाहतो ठाण्यामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होतीये, मात्र या बैठकीला गणेश नाईक कुटुंबानं पाठ फिरवली आहे. ठाण्यातले महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी युतीमधील नेते आणि कार्यकर्ते सध्या हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत आणि या संदर्भात एक महत्त्वाची बैठक पार पडते. आजच्या बैठकीमधून रणनीती ठरवली जाणार आहे. या मेळाव्याला भाजपचे आमदार मंदा म्हात्रे, संजय केळकर उपस्थित आहेत. मात्र या ठिकाणी सध्या गणेश नाईक किंवा त्यांचे कुटुंबीय दाखल झालेले नाहीयेत. अधिकची माहिती आपल्याला विकास काटे देत आहेत. विकास, अद्यापही नाराजी असल्याचंच पाहायला मिळतंय. अजूनही गणेश नाईक या बैठकीला आलेले नाहीयेत. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
ठाण्यातल्या बैठकीमध्ये थोड्या वेळात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखल होणार आहेत, परंतु एकनाथ शिंदे येण्यासाठी तयार असताना दुसरीकडे मात्र नवी मुंबईचे भाजपचे नेते गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक या ठिकाणी बैठकीला आलेले नाही. केवळ मंदा म्हात्रे ज्या बेलापूरचे आमदार आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विशेष म्हणजे गणेश नाईकांच्या नाराजीनंतर नरेश म्हस्के यांना देखील उमेदवारी देण्यात आली होती, त्यामुळे नाईक कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली होती. काही ठिकाणी राजीनामा सत्र देखील झालं होतं. त्यामुळे आजच्या बैठकीला गणेश नाईक येणार की नाही हे प्रश्नचिन्ह असताना नाईक कुटुंबियातल्या कोणीही देखील या बैठकीला आलेलं नाहीये.
हम्म विकास, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर ठाण्यामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होते. आजच्या बैठकीमधून रणनीती आखली जाणार आहे. मात्र गणेश नाईक कुटुंबाची या बैठकीकडे पाठ असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होणार आहे. मात्र अद्यापही या ठिकाणी गणेश नाईक काही पोहोचलेले नाहीत आणि थो पुढच्या काही वेळामध्ये ते दाखल होतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज आमदार गणेश नाईक यांची भेट घेणार आहेत. नवी मुंबईमध्ये फडणवीस, गणेश नाईक, संजीव नाईक आणि संदीप नाईक यांच्यामध्ये ही भेट होणार आहे. ठाण्याची उमेदवारी नरेश म्हस्के यांना दिल्यामुळे गणेश नाईक नाराज आहेत. नवी मुंबईमधील अनेक भाजप पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात राजीनामे देखील दिलेले होते. दरम्यान आता फडणवीस नाईकांची नाराजी दूर करणार का हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीची रणनीती देखील ठरवली जाणार असल्याची माहिती समोर येते. तर एकीकडे महत्त्वाची बैठक पार पडत असतानाच दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज आमदार गणेश नाईक यांची भेट घेणार आहेत. नवी मुंबईमध्ये फडणवीस, गणेश नाईक, संजीव नाईक आणि संदीप नाईक यांच्यामध्ये ही भेट होणार आहे. ठाण्याची उमेदवारी नरेश म्हस्के यांना दिल्यामुळे गणेश नाईक कुठेतरी नाराज आहेत. दरम्यान आता फडणवीस यांच्या भेटीनंतर गणेश नाईक यांची नाराजी दूर होते का ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल.